आणि तेव्हा मला असं वाटलं की मीच फायनलिस्ट होणार आहे. मला असं वाटलं होतं की अंकिता घराबाहेर पडेल किंवा धनंजय घराबाहेर पडेल. ज्यांनी ज्यांनी तसं जे जे तसं बोलले त्यांनी माझी माफी मागितली. त्याच्यात सूरज आहे, अभिजीत आहे, जान्हवी, निकी, हे चारही जण. जो लवताई डावा डोळा, माझो लवताई डावा डोळा.
मॅडम, स्वागत आहे तुमचं Viral Kattaमध्ये. सगळ्यात आधी तुम्ही बिग बॉसच्या घरातून बाहेर आलात, तर तो धक्का आहे का तुमच्यासाठी आणि तो पचवण्यासाठी काही लागते, म्हणजे खूप स्ट्रेंथ लागते आहे का?
धक्का निश्चित आहे, कारण माझं मिडवीक एविक्शन झालेलं आहे आणि अगदी फिनालेजवळ पोचताना माझं हे एविक्शन झालेलं आहे, 3 दिवस असताना अवघे. त्यामुळे तो अनपेक्षित खूप होतं माझ्यासाठी, धक्कादायक होतं. पण तो पचवण्यासाठी मला विशेष काही प्रयत्न करावे लागले नाहीत, कारण ज्या शांतपणे आणि ज्या एका डौलाने मी बिग बॉसच्या घरात प्रवेश केला होता त्याच डौलाने मी प्रस्थानसुद्धा केलं. मला कुठलीही खंत किंवा खेद त्यावेळेला वाटलं नाही. मी एका क्षणात जो नियतीचा एक म्हणजे माझ्या बाबतीत निर्णय होता तो मी पचवला एका क्षणात. म्हणजे अंकिता आणि मी जेव्हा समोरासमोर उभे होतो आणि तिचा विजय होईल किंवा माझा, कोण एविक्ट होणार असा एक पेच प्रसंग निर्माण झाला होता. आणि तेव्हा मला असं वाटलं की मीच फायनलिस्ट होणार आहे, पण तशी मी झाले नाही. पण मला त्याबद्दल कसलाही म्हणजे एक काय म्हणतो आपण त्याला, एक कठीण असा प्रसंग आला नाही माझ्यावर. मी सहजपणे तो निर्णय जो आहे जनतेचा तोच त्याचा स्वीकार केला.
बिग बॉसच्या घराबाहेर आल्यावर अशी कुठली पहिली गोष्ट तुम्ही केली?
बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर मी व्हॅनिटी व्हॅनमध्ये गेले, बसले आणि सुटकेचा निश्वास टाकला की आता मी मोकळी आहे, मोकळा श्वास मी घेऊ शकते. कारण जरी मी बिग बॉसच्या घरात सुद्धा मोकळा श्वास घेतला असेल तरीसुद्धा तो मोकळेपणा आणि आत्ता जो मला या क्षणी वाटतोय तो मोकळेपणा <clears throat> याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कारण तिथे तुम्हाला एक ताण असतो तुमच्या शरीरावर, मनावर, की तुम्हाला या परीक्षेला खरं उतरलंच पाहिजे. प्रत्येक दिवस हा एक नवीन तुमच्यासमोर आव्हान घेऊन येतो, नवीन पेचप्रसंग घेऊन येतो. त्या आव्हानाला तुम्हाला तोंड द्यावं लागतं, तुम्हाला सावध असावं लागतं प्रत्येक क्षणाला. कुठल्या क्षणी तुमच्यावर आक्रमण होईल, कोण तुमच्यावर हल्ला करेल, त्याला तुम्ही प्रत्युत्तर कसं द्याल, हे सगळं तुमच्या मनावर, तुमच्या <clears throat> एकंदर हे तुमच्या मनात चालू असतात हे विचार आणि ते आता काहीच नाही आहेत. त्यामुळे मी काय केलं असेल तर ती त्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये स्वतःला मी झोकून दिलं आणि मोठा मोकळा निश्वास सोडला आणि तिथे मी जवळजवळ अर्धा तास नुसती बसून राहिले.
स्पर्धेच्या या टप्प्यावर येऊन फिनालेपर्यंत येऊन तुम्ही बाहेर आलात, तर तुम्हाला असं वाटतं का की नाही, माझी जागा त्या घरात होती आणि आता ज्या घरात जे सदस्य आहे त्यांच्यापैकी कोणीतरी बाहेर हवा होता, असा कोण सदस्य आहे का?
हो, मला असं वाटलं होतं की अंकिता घराबाहेर पडेल किंवा धनंजय घराबाहेर पडेल असं मला वाटलं होतं.
आणि घरात जे सदस्य आहेत, बऱ्याच जणांनी तुमच्याबद्दल निक्की असो किंवा जान्हवी असो, काही वेगळे स्टेटमेंट केले आहेत, तुमचा अपमानसुद्धा केला आहे.
हो.
पण वर्षाताईंनी मोठ्या मनाने सगळ्यांना माफ केलं, पण तरी मनात असं कुठे काही आहे का की जो अपमान जो झालाय त्याबद्दल?
नाही, आता ते सगळं गेलं. आता मला त्याच्याबद्दल काहीही वाटत नाही, कारण ज्यांनी ज्यांनी तसं जे जे तसं बोलले त्यांनी माझी माफी मागितली आणि त्यांना निश्चित त्याच्याबद्दल वाईट वाटत असेल. त्या क्षणाला ते पटकन तसं बोलून गेले. मला नाही वाटत की त्यांना तसं म्हणजे आता मागे वळून बघताना त्यांनाही वाटतच असेल खंत त्याच्याबद्दल की आपण असं बोलायला नको होतं. पण ठीक आहे, पण ते माझ्या मनात अजून ती अढी त्यांच्याबद्दल माझ्या मनात निश्चित नाही.
पण त्या दोघींव्यतिरिक्त कुठल्या सदस्याबद्दल थोडासा राग वगैरे मनात आहे का, जो संपूर्ण खेळ झाला त्या?
नाही, राग द्वेष कुणाबद्दल नाही माझ्या मनात, पण त्या दोघींव्यतिरिक्त धनंजय बद्दल माझ्या मनात थोडी अढी होती आणि आहे. आहे म्हणजे आता बाहेरच्या जगात जर मी त्याला भेटले तर मी ते काय बोलून दाखवणार नाहीये, पण त्या खेळात असताना अर्थात ती होती. पंढरीबद्दल आहे, अंकिताबद्दल ती अढी आहे, अजून कोण तसं नाहीये.
जितके सदस्य आहेत म्हणजे बाहेर आलेले किंवा आता जे घरात आहेत, आता फिनाले 2 दिवसावर आलाय, सगळेच बाहेर येतील, तर वर्षाताईंना असा कुठला सदस्य आहे ज्याच्याशी भेटून संपूर्ण दिवस गप्पा मारायला आवडेल, असा कुठला सदस्य आहे घरात?
एकतर मी फार तशी गप्पा मारत नाही, संपूर्ण दिवस असं नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी गप्पा मी जान्हवीशी मारेन, अभिजितशी मारेन, कारण आमचं तसं चांगलं म्हणजे अभिजितसुद्धा एक चांगला म्हणजे सगळेच चांगले आहेत, पण त्याच्याबरोबर माझं चांगलं जमत होतं. मी तासनतास त्याच्याशी गप्पा मारू शकते. तसंच आर्या आहे, तिच्याशी मी गप्पा मारू शकते, पण जान्हवीशी मी व्यवस्थित, आणि ती फार बोलकी आहे, मला फार काही करायची गरज नाही, ती स्वतःच इतकं बोलते. तिच्याशी मला बोलायला आवडेल.
पण जान्हवी तुमच्या घरी येईल किंवा तुमच्या मिस्टरांसमोर येईल, तुमचं आणि तुमच्या मिस्टरांचं असं काही बोलणं झालंय का की जान्हवी तुमच्याबद्दल जे काही बोलली आहे त्यावर, घराबाहेर आता आल्यावर?
मिस्टरांशी म्हणजे मला कळलं नाही.
म्हणजे जान्हवीने तुमचा जो अपमान केला तो महाराष्ट्र नाही विसरलाय, पण नक्कीच ते तुमचे मिस्टरही नसतील विसरलेच, कारण तुम्ही सगळ्यात त्यांच्या जवळचे आहात.
हो. हां.
तर त्यावर काही बोलणं झालंय का?
<laughs> नाही, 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 नाही. माझ्या मिस्टरांना तसं काहीच नाही त्याच्याबद्दल आणि मला नाही वाटत त्यांच्या मनात तशी काही अढी तिच्याबद्दल आहे.
ओके. तर आता घरात जे सदस्य आहेत, तुम्ही कोणाला टॉप 2 आणि कोणाच्या हातात ट्रॉफी पाहता?
ते फार कठीण आहे. टॉप 2 म्हणण्यापेक्षा टॉप 4 असं मी म्हणेन सध्या. त्याच्यात सूरज आहे, अभिजीत आहे, जान्हवी, निकी हे चारही जण टॉप 4 आहेत असं मी म्हणेन.
आणि वर्षाताई, तुम्ही आहात म्हणून एक रिक्वेस्ट आहे की एखादं गाणं जर आमच्यासाठी झालं, स्पेशली तुमच्या गोवन भाषेतलं, तर आम्हाला आवडेल.
<laughs> ठीक आहे. एक कोकणी गाणं मी म्हणेन. <coughs> माजो लवताय डावा डोळा, माजो लवताय डावा डोळा, जाई जुईचो गजरो मळता, रतना बोली केसान फुलता, आयज कोण शकून गो सांगताय म्हाका, बाय म्हाजो लवताय डावा डोळा, म्हाजो लवताय डावा डोळा.
खूप छान मॅम आणि thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.